गाईज चला पोचलो आपण मामाच्या इथं. हे बघा बिल्डिंग आहे मोठी. तर आता बघू. तर गाईज एंट्री लागताच महाराजांचा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे. गाईज हॉल बघा मामाचांचा कसा भारी केलेला आहे. तर मित्रांनो डायरेक्ट आता वाजायला आहे. आम्ही आल्यावर जेवायला बसल्यावर श्रेयस भाई आहे. गाईज कॉलसा केले आम्ही असा आणि इटा लावल्यान आणि चिकन इथं आहे मस्त टाकतोय तिथे. मित्रांनो स्वागत आहे सर्वांचा पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर किती दिवसानंतर परत एकदा ब्लॉग बनवतोय. टाइम नाही भेटा हल्ली ब्लॉग बनवायला म्हणून. तर आता चाललो आम्ही kopar la मामांच्या इथं. विचार केला ब्लॉग बनवू दे, किती दिवस ब्लॉग नाही बनवला. तर चला पटापट जाऊ. दुपारचे बारा वाजून गेले ना, आता साडेबारा वाजतील म्हणजे. तर चला आणि ब्लॉग आपला कंटिन्यू करू. बघा ब्लॉगमध्ये लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा. चला काही आता फ्रेम घेतले एक गणपती बाप्पाची. तर पॅकिंग करताय भैया आणि आता लगेच जाऊ आपण. फ्रेम थोडा द्या घेतली म्हणजे द्यायला घर भरणे म्हणून. तर चला पॅकिंग झाली, तर जाऊ आपण. गाईज चला पोचलो आपण मामाच्या इथं. हे बघा बिल्डिंग आहे मोठी. तर आता बघू आपण गिफ्ट आहे. तर गाईज एंट्री लागताच महाराजांचा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे आणि तर लिहिलेला पण आहे बघा. हा बघा, तर आतमधला दाखवतो. चला तुम्हाला आतमधला दाखवतो. गाईज हॉल बघा मामाचांचा कसा भारी केलेला आहे. वरती वरती पी ओ पी केलेली आहे फुल आणि इथं फर्निचर पण केलेलं आहे पुढं. बघा ही टी व्ही आहे आणि इकडं शोपीस ठेवले आणि बरेचसे पाहुणे पण आले. इकडं बेसिंग आहे. फुल एकदम मॉडर्न भारी बनवलेलं आहे आणि सोफा बिफा ठेवले इकडं. मला गाईज इतना गॅलरी आहे बघा इकडं, इतना मस्त व्ह्यू दिसतोय, समोरच हायवे डायरेक्ट. बघा गाईज, वरण भात वाटाण्याची भाजी आहे, मस्तपैकी जेवण घेतो सगळे. चला गाईज आता निघाल्यावर घरी बसलो जेवण थोडा आणि आता घरी चालल्यावर. गाईज आता बराच टाइम झाला आणि आता शेतान आले मी, koparशी आलो मागाशी आणि झोपलो, आराम केला. आणि इथं शेतान आले थोडा आणि बापूस इथं भाजी भाजी उपटतान, माटाची भाजी आणि कोथमीर पण आली इथं, उपटायला झाली ती पण, तर त्यांना पण करायला लागेल. आणि नाना मातीवर ते वांगी आणि मिरचीनं आणि इकडं मक्यानं वरून झाले बघा, मका किती मोठं झालं आणि व्ह्यू एकदम भारी येतोय शेताच्या इथला. तर मित्रांनो डायरेक्ट आता वाजायला आहे, आम्ही आल्यावर मग जेवायला बसल्यावर श्रेयस भाई आहे आणि लग्न उरकलेलं आहे. तर आता नवरा नवरी चेंज करायला गेले ना थोडा, तर आम्ही जेवण घेतो. तर बघा हे आज काय व्हेजच आहे खायला, काय स्पेशल नाही, तर चालेल, चला चालून घ्या तुम्ही आणि जेव जेवल्यावर भेटतो तुम्हाला. चला गाईज नमस्कार, जेवण झालेलं आहे <laughs> जेवण झालेलं आहे, तुमचं स्वागत आहे न्यूज नाईन्टीन मध्ये.
तुमचं स्वागत आहे आमचा न्यूज नाईन्टीन मध्ये.
तर जेवण वगैरे झालं आताच आणि जेवायला एकदम भारी होता. अं, जेवायला म्हणजे वाडाला बिडाला एकदम भारी होता.
वाडाला
<laughs> बुके सिस्टीम आहे की हा, तर तुम्हाला माहितीच असेल, अं, प्रत्येकाच्या इथं असते आणि कॉमन झालेली.
बुके बुके आता ती कॉमन झालेली गोष्ट.
आणि थोडा बसलो, फोटोशूट केला आम्ही दोघाही. आणि आता मित्रमंडळी म्हणजे अर्धी गेलेली आहे आणि नवरा नवरा नवरी पण गेलेले आहेत, तुम्हाला सांगितलं मी ड्रेसअप चेंज करायला.
अर्धी आणि
तर आता थोड्या वेळात येतीलच आणि मी लवकर जाणार आहे. श्रेयस भाई वरातीला थांबणार आहे, तर त्याची क्लिप काय भेटली तर तुम्हाला ब्लॉगमध्ये टाकीन, मी दाखवीन तुम्हाला, जर त्यांनी काय क्लिप घेतली तर ब्लॉगमध्ये, हा नाही तर पुढच्या वर्षी बघायला भेटेल.
वरातीला थांबणार आहे. घेतली तर पुढच्या वर्षी बघायला भेटेल.
चला कंटिन्यू राहा, आता थोडा बसतो आणि निघतो लगे घरी.
आणि फोटो बघायसाठी दोघांना इंस्टाग्राम फॉलो करा.
इंस्टाग्रामवर फॉलो करा, इंस्टाग्रामचा पेज तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल दोघांचा, I D I D पण आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे दोघांची, जाऊन लगेच क्लिक करून फॉलो करा, तिथं अपडेट भेटत असताना आपलं.
I D पण इथं बाजूला दिसते. कुठे लग्नाचा सीझन आले बोलल्या Vlog येतील.
हा, लग्नाचा सीझन आलं म्हणजे तुम्हाला भारी भारी जेवायला बघायला भेटेल, <laughs> तो आधी मला लागेल भाऊ विषय खोल.
जेवायला बघायला विषय.
चला एंड पर्यंत बघा. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आजचा दुसरा दिवस आहे आणि शेतान आल्यावर मुला वाघाला मुला वाघा कसला भारी भारी झाले, म्हणजे अजून मोठं झालं नाही पण झालं बऱ्यापैकी आहे बघा.
बघा दाखवतोय बघा, बऱ्यापैकी म्हणजे खायापुरती झाले ना मुला, आणि भाजी पण झाले मस्त. तर मुला बघते आता मम्मीला, मम्मीला पाहिजे खायला. इकडं बरंचसं आहे आणि असं सकाळू सकाळूच यायचा, ताजी ताजी भाजी खायची, जायचं मस्त. शरीराला शरीराला पण काही टेन्शन नाही. हे बघा हे झाले म्हणतं वाटते. आपल्याला पाला नको मुल्याचा, मुला पाहिजे मेन. डायरेक्ट असं उपटाचं असतं काहीच तयार झाले हो. हे बघा खायापुरतं झाले हो बराचसा. मिरची पण बघा किती मोठी झाले, तुम्हाला दाखवतो. एवढी एवढी झाली आता मिरची. लावण्याची व्हिडिओ केलेली मी, तुम्हाला माहितीच असेल. इकडं पण मुलं आहे बघा, इकडं मुलं बराचसा मोठं झाले, पण दाखवतो. हे बघा. आणि अजून एक गाईस तुम्हाला सांगायचं होता म्हणा का आपल्या वालीला शेंगा आलेल्या आहेत. हे बघा, इसका बेसब्री से इंतजार था. हे बघा वो घड़ी अभी आ चुकी है, अभी इसको उकरना पडेगा. म्हणजे अजून झाल्या नाही, कवल्या आहे त्या, पण आता किती दिवस लागतील व्हायला, तयार होतील लगेच. आणि आपले वालाच्या शेंगा उकरू मस्त शातान आपल्या इथं चुल्यावर. पण किती दिवस शातान बितान असं दाखवलं नाही म्हणून बरं दाखवतो परत. हे बघा इकडं वाला आहे, म्हणजे पाणी सोडलेलं आहे त्या दिवशी, हा सगळा वाला आहे. पण शेंगा बघा आता यातान इथं काही शेंगा बघा यातान असे तयार होतान. हे बघा, आणि काही शेंगा इथं आलेल्या आहेत या साईडला. अशी पहिला फुलं येतात, नंतर असे बारीक बारीक शेंगा तयार होतात, नंतर डायरेक्ट अशी वाल मोठे होतात. आणि या साईडला बघा इकडं वाल कसले झालेले आहे आणि सगळा या दिसतंय हिरवा हिरवा दिसतंय बघा. आणि त्या मोठ्या शेतान पण टाकले ना त्या साईडला, तिकडे तुम्हाला मी नेईच नाही, तर मोठ्या शेतान पण तुम्हाला नेईन. तर काय आजचा तिसरा दिवस आहे, माझ्याशी Vlog काय होई नाही, काय अजून काय काय झाले.
आळशी झाले अजून काय नाही.
आणि इथं बघा मस्त बकऱ्याचं मटण आणले, बिर्याणी बनवते दीदी. सकाळच सकाळच कामाला लावले मम्मीने दीदीला, आता बरा आला.
कामाला नाही लावलेलं आहे, आम्ही दोघं मिळून करतो.
हम्म, दोघी मिळून. चला आता हे मस्त खाईन मी, आता बघतोय कसा बनवते दीदी. दीदीला काय हेल्प लागली तर थोडासा <laughs> उभा राहिलं इथं
नको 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 नको, हेल्पला ना काम वाढवायला बस.
हेल्पला.
आणि संध्याकाळी काय बनवायचे?
तंदुरी.
संध्याकाळी कोंबडी भाजायची, तर तिला मॅरिनेट करीत ठेवले, म्हणजे कोंबडीला नाही ठेवली, <laughs> म्हणजे त्याला चिकन चिकन आपला त्याला मॅरिनेट करीत ठेवले फ्रीजमध्ये.
दाखवायचे दाखवायचे हा.
हा दाखव दाखव. याला पण मीठ मसाला लावले. आता बिर्याणीचा भात बीत तयार झाले. बघा इकडं
हे बघ.
एवढा आहे आणि गाव बिराडला जेवण झालं. एवढं मोठं पीस आहे बघा गाईज.
मग तंदुरीला तसं.
चला गाईज, थोड्या वेळानंतर भेटतो, पुन्हा एकदा आपली भेट होईल बिर्याणी सोबत. तर बनून राहा माझ्या ब्लॉगमध्ये. साऊंड इफेक्ट कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. दीदी सगळी ब्लॉगची वाट लावते रे माझ्या. एक आता आवडीने सकाळी उठून ब्लॉग बनवायला आलं तर ती पण वाट लावून ठेवते. काय बोलायचं. चला तुम्ही बिर्याणी बघा. गाईज बघा, याच्या ना मटण टाकलेलं आहे. तुम्हाला समजत नसेल, कांदा मसाला काही लिंबू विंबू काय समजत नाही, सगळी ग्रेव्ही झालेली आहे.
अरे दादा, हे बघ.
एन पीस फायनली एकदाशी टाकलेला आहे भात.
A few moments later.
बघा गाईस, कॉलसा केले आम्ही असा आणि इटा लावल्यान आणि चिकन इथं आहे मस्त टाकतोय तिथे.
टाकू इथं.
लाव रे गाईस, बटर लावतोय दीदी आता. हे बघा, तर माझा फोन आता उकारलेला आहे,
हीट होत
हीट होतं जवळजवळ.
कारण की मला.
चला गाईज, रेडी झाले आता सगळा खातो आम्ही मस्त, नंतर भेटतो तुम्हाला. चला गाईज, सगळा आता झालेला आहे, खाला पिला मस्त, संध्याकाळ झाली आता. तर चला ब्लॉग एंड करतो इथंच. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, तुम्ही करत नाही, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे अजून नवीन नवीन व्हिडिओ आले तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि इंस्टाग्राम फॉलो करा फटाफट जाऊन, तिथं पण अपडेट भेटत असतात, रील वगैरे टाकतं तिथं पण, जाऊन फॉलो करा. मला जुतेर कुठं आला इथनं. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये लवकर भेटू आपण. चला बाय बाय. इंस्टाग्रामवर फॉलो करा, I D mention आहे इथं स्क्रीनवर. चला.